Office wali Love Story भाग चोवीस. तन्मयचं जसं लक्ष रितूकडे जातं तसं डोळे विस्फारून तो रितूला बघतच राहिला होता. रेड सिक्विन कुर्ता सूट, त्यावर मॅचिंग नेट रफल दुपट्टा, सूट होईल असा मेकअप, तिच्या मधाळ ओठांवर गडद लाल लिपस्टिक, केसांची सुंदर हेअरस्टाईल आणि कपाळावर बारीकशी डायमंडची टिकली. ती कानातलं अडकवतच खाली येत होती. तन्मय तर तिच्याकडे डोळे स्थिर करून बघतच बसला होता. जणू काही जगाचं भान हरपलं होतं. मनात त्याच्या विचार घोळत होते. किती सुंदर दिसते ही. ओ गॉड, आज माझं काही खरं नाही. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमललं आणि डोळ्यात एक प्रकारची चमक दिसत होती. थोडा वेळ शांतता होती. फक्त तन्मयचे डोळे रितूवर खिळले होते. भाई, कशी दिसतेय मी? तन्वीने विचारले. तिच्या आवाजात थोडी उत्सुकता होती. So beautiful. तन्मयचे डोळे अजूनही रितूवरच होते. तो नकळतपणे बोलून गेला. त्याच्या आवाजात एक प्रकारची गुंगी होती. तन्वी हळूच त्याच्या कानात कुजबुजली. तू कोणाकडे बघून बोलतोयस आलंय लक्षात माझ्या. असा नको बघूस, नजर लागेल तिला. तिच्या बोलण्यात गंमत आणि थोडा खोडकरपणा होता. तन्मयने गोंधळून तन्वीकडे पाहिले. त्याचे कान किंचित लाल झालेले. त्याने केसांवर हात फिरवला आणि गालात हसला. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची लाज होती. मॉमने येऊन तन्वी आणि रितूच्या डोक्यावरून हात फिरवला. त्यांच्या डोळ्यात प्रेम आणि काळजी भरलेली होती. खूप छान दिसताय दोघी आज. कोणाची नजर नको लागायला. आईच्या मायेने त्यांनी डोळ्यातील काजळ बोटावर घेतले आणि दोघींच्या कानामागे लावले. एका अदृश्य संकटापासून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत. सगळे लोक हॉलमध्ये जमा झाले होते. कुजबुज आणि हसण्याचा आवाज हॉलभर भरून राहिला होता. तन्वी एका बाजूला रूममध्ये बसली होती. तन्मय रिषभला घेऊन थोड्या वेळाने हॉलमध्ये दाखल झाला. आज रिषभ एकदम हँडसम दिसत होता. पांढऱ्या रंगाचा ड्रेसमध्ये तो खूप मस्त दिसत होता. त्याने पांढऱ्या रंगाचा कुर्ता घातला होता आणि त्यावर त्याच रंगाचं जॅकेट घातलं होतं.
त्याच्या जॅकेटवर गोल्डन रंगाची बटणं होती आणि एक गोल्डन ब्रोच लावला होता. त्याखाली त्याने पांढऱ्या रंगाची चुडीदार घातली होती. ट्रिम केलेली दाढी आणि जेलने सेट केलेले केस त्याला अतिशय कूल दिसण्यास भाग पाडत होते. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. समोरून तन्वी आली. रिषभ तर तिलाच एकटक बघत राहिला. त्याच्या डोळ्यात कौतुक आणि तिच्याबद्दलचं उसंडून वाहणारं प्रेम होतं. तिने पोपटी रंगाची पैठणी नेसली होती. त्या पैठणीला गुलाबी रंगाचे काठ होते. तिचं ब्लाऊज गुलाबी रंगाचं होतं आणि त्याच्या बाह्या कोपऱ्यापर्यंत होत्या. तिच्या मेहंदी लावलेल्या हातात हिरवा चुडा खुलून दिसत होता. गळ्यात गोल्डन नेकलेस आणि कानात मॅचिंग कानातले. तिला साजेसा सुंदर मेकअप केला होता आणि तिने केस एका बाजूला घेऊन मोकळे सोडले होते. ते तिच्या सौंदर्यात आणखीन भर घालत होते. दोघंही अगदी छान दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची चमक होती. तन्वीच्या फ्रेंड्स एका बाजूला बसून तन्मयकडे बघत कुजबुजत होत्या. त्यांच्या डोळ्यात कौतुक आणि हसू दोन्ही होते. रितू त्यांच्याच बाजूला उभी असल्याने तिला त्यांचं बोलणं ऐकू येत होतं. कसला हँडसम दिसत आहे ना तन्मय? माझी तर त्याच्यावरून नजरच हटत नाहीये, पहिली फ्रेंड मोठ्याने कुजबुजली. तिच्या आवाजात मोहित झाल्याचा भाव होता. हो ना, कसला हॉट दिसतोय ना? असंच बघत बसावंसं वाटतंय. मी तर खास त्याला बघण्यासाठी आलीये, दुसरी फ्रेंड म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची उत्कंठा होती. हो ना. ए, तुम्हाला माहिती आहे का त्याची कोणी गर्लफ्रेंड आहे का? नसेल तर मी ट्राय मारते, तिसरी फ्रेंड त्या दोघींना डोळा मारत बोलली. तिच्या चेहऱ्यावर खोडकर खोडकरपणा आणि आत्मविश्वास होता. रितूला त्यांचं बोलणं ऐकून हसू आवरत नव्हतं. ती गालातल्या गालात हसत होती. नेमकं त्याचवेळी तिची आणि तन्मयची नजरानजर होते. त्यांच्या डोळ्यात एक क्षणभरची शांतता पसरते. तिला त्या मुलींचं बोलणं आठवतं. तशी एक प्रकारची गंमत तिच्या चेहऱ्यावर उमटते. ती तन्मयकडे एकटक बघत असते. त्याने आज मॉडर्न क्रीम कलर सूट घातला होता. Side button, red pocket square.
त्याला डायमंड ब्रोच, सेट केलेले हेअर, ट्रिम बियर्ड, हातात Louis Moinet limited edition watch, पायात फॉर्मल शूज आणि वेड लावणारा त्याचा एलिगंट परफ्यूम. खरंच त्या मुली बोलत होत्या त्यापेक्षा खूप जास्त हँडसम दिसत होता तो. त्याच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच रुबाब होता. रितूची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. जणू काही तिला त्याला डोळ्यासमोरून जाऊ द्यायचंच नव्हतं. रितूने आपला हात हळूच छातीजवळ पकडला. जणू काही हृदयाची धडधड तिला जाणवत होती आणि ती त्याच्याकडे नुसती बघत राहिलेली. तन्मय हळूच तिच्या समोर येऊन उभा राहतो. त्याने थोडं वाकून हळूच तिच्या कानात कुजबुजले, आज खूप हँडसम दिसतोय ना मी? त्याच्या आवाजात आत्मविश्वास आणि खोडकरपणा होता आणि चेहऱ्यावर एक गोड हसू होतं. हो, खूप जास्त. रितू तिच्या धुंदीत बोलून जाते. तिचे डोळे अजूनही त्याच्या हँडसमनेसने भरले होते. तन्मय तिच्यावर खळखळून हसतो. त्याच्या हसण्याने रितू भानावर येते आणि आपली चूक लगेच लक्षात येते. त्याला बघून ती पुन्हा जागेवरच थांबते. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ दिसत होता. जणू काही ती गोठून गेली होती. रितू मनातल्या मनात स्वतःला शिव्या देते. तिच्या मनात विचारांचे काहूर उठते. शिट, हे काय माझ्या तोंडून निघून गेलं. त्याने ऐकलं असणार. मूर्ख रितू. काय वाटलं असेल त्याला? ओ गॉड, मी असं कसं करू शकते? तिने लाजेने आपले डोळे मिटले. तिच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. रितू, तू बघू शकतेस मला. इनफॅक्ट मला आवडेल तू असं स्टेअर केलंस तर. तन्मय तिच्याकडे बघत हसतो. आणि तू आज खूप ब्युटिफुल दिसतेस. I like this look. म्हणत तो हळूच डोळा मारतो आणि तिथून निघून जातो. त्याच्या बोलण्यात तिला छेडण्याचा, कौतुकाचे दोन्ही भाव होते. रितूचा तर श्वासच अडकला होता तो असा बोलल्यावर. तिच्या हृदयाची धडधड अजूनच वाढली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक गोड लाजेची लाली पसरली. थोड्या वेळात साखरपुड्याचे विधी सुरू झाले. पहिले रिषभला पाटावर बसवले, मग तन्वीला.
गुरुजींनी बोलवले. तिने पूजा केली आणि सगळे विधी झाले. पाच बायका दोघांना ओवाळायला आल्या. ओवाळून झाल्यावर तिच्या मॉमने त्यांना चांदीचे कॉईन भेट म्हणून दिले. नंतर त्या दोघांनाही कपडे बदलायला पाठवून दिले. आलेल्या पाहुण्यांनाही चांदीच्या वस्तू भेट म्हणून दिल्या गेल्या. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता. रिषभ आणि तन्वी थोड्या वेळाने कपडे बदलून आले. त्यांनी हातात हात घालून एकत्रच आत एंट्री केली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत. तिने मरून रंगाचा फुल हँड्सचा लांब गाऊन घातला होता, जो तिच्यावर खूपच खुलून दिसत होता. तिने गळ्यात नाजूक डायमंडचा नेकलेस घातला घातलेला आणि कानात त्या सेटवरचे मॅचिंग इयरिंग्स. केसांचा तिच्या हेअरस्टायलरने वन साइड पफ केला होता आणि बाकीचे केस मोकळे सोडले होते, ज्यामुळे तिला एक मनमोहक लूक आला होता. हलका मेकअप तिच्या चेहऱ्यावरील नैसर्गिक सौंदर्यात आणखी भर घालत होता. तर रिषभही ब्लॅक सूटमध्ये उठून दिसत होता. ट्रिम केलेली दाढी आणि जेल लावून सेट केलेले केस त्याला कूल दिसण्यास भाग पाडत होते. आज तो एखादा देखणा आणि रुबाबदार राजकुमार भासत होता. त्यांनी जशी एंट्री केली, त्याच्या प्रत्येक पावलावर गुलाबांच्या पाकळ्या आणि बाजूने फायर कॅन्डल्स लावल्या होत्या. त्याने वातावरण अगदीच रोमॅन्टिक बनवले होते. ते सगळे ते दृश्य पाहण्यात मग्न होऊन गेले होते. त्यांच्या डोळ्यात कौतुक आणि आश्चर्य दोन्ही होते. आता मुख्य कार्यक्रम म्हणजे अंगठी घालायची राहिली होती. रिषभ आणि तन्वी स्टेजवर जाऊन उभे राहिले. रितू अंगठीचे ताट घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. रिषभच्या आईने रिषभला अंगठी दिली. त्यानंतर त्याने तन्वीचा हात हातात हळुवारपणे पकडून खाली गुडघ्यावर बसत तिच्या हातात अंगठी घातली. तो रोमॅन्टिकपणे तिच्याकडे बघत होता. सगळ्यांनी त्याला बघून टाळ्या वाजवल्या. हॉल टाळ्यांच्या कडकडाटाने भरून गेलेला. रितू मनातच बोलली. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं. किती रोमॅन्टिक! तन्मयला तर समोर रितू दिसू लागली होती. त्याच्या डोळ्यासमोर एक गोड चित्र उभं राहिलं होतं. आपण पण रितूबरोबर असेच. तो विचार करत स्वतःवरच हसला. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड लाजेचं आनंदी हसू होतं.
नंतर तन्वीने रिषभला अंगठी घातली. खूप सारे फोटोशूट झाले. दोघेही आज खूप खुश होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. नातेवाईक आणि फ्रेंड्स त्यांना येऊन शुभेच्छा देत होते. तन्मयने त्यांच्यासाठी तीन लेयर्सचा कपल केक आणला होता. तो कट करून त्यांनी एकमेकांना भरवला आणि मग तन्मय आणि रितूलाही भरवला. रिषभच्या फ्रेंड्सनी रिषभ आणि तन्वीच्या डान्सची अनाउन्समेंट केली. साँग सुरू झालं तसं त्या दोघांनी डान्स करायला सुरुवात केली. ते एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. त्या दोघांना आनंदी बघून त्यांच्या घरचेही खूप खुश होते. सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. मोठी आई आणि रितू एंगेजमेंट झाल्यावर सगळ्यांचा निरोप घेऊन निघतात. घरी गेल्यावर रितू डायरेक्ट तिच्या रूममध्ये जाते. तिचे बाबा किचनमध्ये काहीतरी करत असतात. मोठी आई त्यांच्याकडे जाऊन त्यांची आणि सियाची चौकशी करतात. त्यांच्या आवाजात काळजी होती. तेव्हा त्यांना समजतं की सियाला बरं नाही. तशा त्या लगेच तिला बघायला रितूच्या रूममध्ये गेल्या. रितू सुहासच्या आईशी बोलत होती. सियाने काही त्रास नाही ना दिला काकू? काही खाल्लं का तिने दुपारी? परत ताप तर नव्हता आला ना? रितू काळजीने विचारते. तिच्या आवाजात सियाबद्दलची ओढ स्पष्ट दिसत होती. अगं हो हो, ठीक आहे आता. ताप नाही आला तिला आज दिवसभरात. जेवणही नीट केलं. औषध घेताना थोडी कुरकुर केली तिने, पण मी समजावल्यावर औषधही घेतलं. आणि तुझं तरी कुठे लक्ष लागलं असेल तिथे? सारखे फोन चालूच होते ना? सुहासची आई हसत म्हणते. त्यांच्या आवाजात एक प्रेमळ तक्रार होती. काकू खरंच, मला एंगेजमेंट झाल्यावर असं झालं होतं की कधी येऊन सियाला बघते. रितू मनातल्या भावना व्यक्त करते. हो ना? आणि तीन दिवस हे तू माझ्यापासून लपवून ठेवलंस. तू एकदा सांगायला पाहिजे होतंस रितू. सगळं सोडून आले असते मी. सियापेक्षा काहीच महत्त्वाचं नव्हतं. मोठी आई थोडी दुखावली गेलेली. त्यांच्या डोळ्यात काळजी आणि थोडासा राग होता.
हो मोठी आई, पण तुला सांगून टेन्शन द्यायचं नव्हतं. आऊंनी किती आग्रहाने बोलवलं होतं तुला. तू जर अशी निघून आली असतीस तर त्यांना वाईट वाटलं असतं म्हणून. रितू त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते. तिच्या आवाजात आपुलकी होती. हो माई, रितू बरोबर बोलतेय. सियाला साधा ताप होता. वातावरण बदलल्यामुळे तिला थोडा त्रास झाला बस. बाकी काही नाही. आणि आम्ही होतो ना सगळे तिच्याजवळ. तुम्हाला असं मध्येच बोलवणं बरोबर वाटलं नाही. सुहासची आई रितूची बाजू घेत म्हणते. हं, आता ठीक आहे ना? मोठी आई काळजीने विचारते. हो, आता ठीक आहे. आज दिवसभरात ताप नाही आला तिला. थोडा अशक्तपणा आहे. खाल्लं नीट तिने तर तोही निघून जाईल. सुहासची आई मोठ्या आईला समजावत म्हणते. बरं. मोठी आई हलकेच म्हणतात. चला, मी निघते आता. उद्या येते परत. सुहासची आई निघायची तयारी करत म्हणते. काकू, तुम्ही जेवलात का? रितू विनम्रपणे विचारते. अगं नाही, मी घरी जाऊन जेवेन आता. मगाशी थोडा वेळ गेले होते घरी, तेव्हा जेवण बनवून आले. सुहासही आज उशिरा येणार होता ना, आता जाऊन जेवेल. भाऊजींसाठी पण घेऊन आले जेवण. सुहासची आई रितूला समजावत म्हणते. ठीक आहे. Thank you काकू, तुम्ही आज सियाजवळ थांबलात त्यासाठी. बाबांना एवढं जमलं नसतं. रितू कृतज्ञता व्यक्त करते. तू वेडी आहेस का गं? आपल्या माणसांना कोणी thank you बोलतं का? आणि मी तुझ्यासाठी नाही, माझ्या नातीसाठी आले, समजलं? आणि परत अशी औपचारिकता करू नकोस. सुहासची आई तिला प्रेमळपणे दम भरते. त्यांच्या आवाजात माया आणि हक्क दोन्ही होतं. रितू त्यांना गोड स्माईल देते. त्या निघून गेल्यावर मोठी आईही रितूच्या रूममधून निघून जातात. रितू फ्रेश होऊन बेडवर सियाच्या बाजूला पडून असते. मोठी आई तिला न सांगितल्यामुळे दुखावली गेली आहे हे तिला समजलं होतं. मोठ्या आईचा विचार करत कधी ती सियाच्या बाजूला झोपून जाते तिलाच समजत नाही. इथे तन्मयलाही झोप येत नसते. तो रितूसोबत घालवलेले क्षण आठवत असतो. त्याने गुपचूप कोणाला कळू न देता रितूचे काही फोटोज त्याच्या मोबाईलमध्ये काढले होते. आत्ताही तो तेच बघत असतो आणि बघता बघता झोपून जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक समाधानी हसू होतं.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.